हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि रात्रीच जसं की शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, हे गेलेत ऑफिसच्या कामासाठी, ट्रिपसाठी म्हणता येईल किंवा कामासाठी. सो 2-3 दिवस ते आता घरी नाही आहेत आणि ते घरी नसले की मनूला सांभाळणं म्हणजे खूपच जास्त भयानक आहे, कारण ती अजिबात शांत बसत नाही. तिला एक माणूस पाहिजेच पाहिजे. म्हणजे सकाळी ती उठली की आमचं रुटीन असं असतं, सकाळी ती उठली की मी त्यांच्या हवाली करते <laughs> मनूला आणि त्याच्यानंतर मी माझी सगळी कामं आवरून घेते. सो असं होतं. पण आता ते नाही आहेत, तर मग सकाळपासून सगळ्या गोष्टी करणं ना इतकं अवघड झालं. म्हणजे मनू असं पायांना पकडते आणि जे रडायला चालू करते की बस, म्हणजे डोळ्याला तर एक थेंब नसतो पण नुसता आवाज काढायचा. तर आता सकाळपासून आत्तापर्यंत तिला सांभाळले, पण रात्रीपासून कसं तरी. पण आता नाना आलेले आहेत, त्याच्यामुळे मी थोडीशी रिलॅक्स झाले, कारण म्हटलं आपल्याला सोबत पण कोणतरी पाहिजे, कारण थोडीशी भीती वाटते. आता गार्डन हे कसं मोठ्या गोष्टी, सगळं म्हणजे एरिया थोडा मोठा पडतो आणि मला रात्री नाही वाटली तशी भीती, पण मला वाटलं की भीती वाटेल म्हणून नानांना अगोदरच सांगून ठेवलं होतं की हे जाणार आहेत आणि तुम्ही या म्हणून. तर मग आता नाना आलेत म्हणून नानांसोबत गेली जरा बाहेर. आणि आज होळीचं पण मी काहीच केलं नाही. पहिले तर सगळ्यांना होळीच्या खूप शुभेच्छा. होळीचं काहीच केलं नाही मी, कारण म्हटलं एकटीसाठी काय करायचं, आणि हे म्हटलं नाना आले तर आपण करूयात, नाहीतर मग होळीचा काहीच नाही करायचं असं. तर आता नेमकं नाना पण लवकर आले, सो आता मी संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे हे सगळ्या गोष्टी बनवू शकते. वाजलेत 5. मला थोडंसं बाहेरचं गार्डनमधलं पण आवरून घ्यायचं आहे, कारण तिथं होळी पेटवणार आहेत, तर मग थोडं स्वच्छ पाहिजे. तर तिथे ते करते पहिले आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागते. स्वयंपाकामध्ये आज काय काय बनवते हे पण तुमच्यासोबत शेअर करेन, असंच कनेक्ट राहा. आपण नेहमी असं म्हणतो ना की आजकाल सणांना काही मजा येत नाही. खरं तर काय होतं ना, आपण एकत्र नसतो ना, त्याच्यामुळे खरं तर मजा येत नाही असं वाटतं. नेमके आज हेच नव्हते तर असं मला झालं होतं की बापरे आज होळी आहे असं पण वाटत नव्हतं अजिबातच. म्हणजे रोजचंच रुटीन जे काही चाललं होतं ते चाललेलं. पण नाना आलेत तर म्हटलं चला आता आपण करूयात. आणि नेमके ते लवकर आले होते, उशीर झाला असतं तर मला तर बाकी पण काही गोष्टी करता नसत्या आल्या. इथे लगेच गार्डनमध्ये पाणी मारलं आणि त्या पाण्याचा वास इतका छान येत होता. पाण्याचा म्हणजे पाणी मारल्यानंतर मातीचा जो वास येतो ना तो इतका छान येत होता, जसं पहिला पाऊस पडल्यानंतर येतो ना सेम त्या पद्धतीनं. त्याच्यामुळे मग मला तर खूप आवडतो. सगळ्या झाडांना पाणी दिलं आणि त्याच्यानंतर म्हटलं छान फ्रेश होऊन ना मग स्वयंपाक बनवूयात. तर तुम्हाला माहिती आहे की नुकतंच आम्ही एका वन डे ट्रिपसाठी गेलो होतो आणि तिथे ना पाण्यामध्ये खेळायला खूप मजा येते, पण त्यानंतर स्किनची जी काही वाट लागते ना, म्हणजे टॅन तर होतेच, पण माझ्यासारखी जर सेन्सिटिव्ह स्किन असेल ना तर मग पिंपल्ससुद्धा येतात. आणि तुम्हाला मागे पण मी सांगितलं होतं की मला आत्ता तरी कमी पिंपल्स आहेत, पण जेव्हा मी कॉलेजला होते ना तर तेव्हा मला खूप मोठे मोठे पिंपल्स होते. आणि तेव्हा मग आपल्याला कोणी काहीही सांगितलं तर आपण लगेचच त्यावर विश्वास ठेवतो आणि त्या होम रेमेडीज ट्राय करायला बघतो. खूपदा आता फरक पण पडतो, पण बऱ्याचदा फरक नाही पडला की मग थोडंसं वाईटसुद्धा वाटतं. आणि आता ना मला त्यावर एक परफेक्ट सोल्युशन भेटले, तर ते म्हणजे ना हिमालयाचं Purifying Neem Face Wash. हे खूप जेंटल आहे ऑन स्किन आणि हार्श आहे ऑन पिंपल.
सो हे क्लिनिकली प्रूवन आहे टू रिड्यूस पिंपल्स आणि 100% नॅचरली नीमपासून बनलेले आहे. आणि आपल्याला तर माहितीच आहे की नीम हे अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात नीममध्ये. सो हे पहिल्या वॉशपासूनच काम करायला सुरुवात करतं. आता हे वापरायचं कसं, तर हातावरती घ्यायचं आणि त्याच्यानंतर ना पहिले तर चेहरा ओला करायचा आणि थोड्याशा अमाऊंटमध्ये घ्यायचं, साधारण पीनट साईजच्या अमाऊंटमध्ये, आणि हातावरती रब करून चेहऱ्यावरती मस्त मसाज करायचा. साधारण अर्धा ते 1 मिनिट छान असा मसाज करायचा आणि त्याच्यानंतर फेस वॉश करायचा. आता हे किल करतं 99.9% ऑफ पिंपल कॉझिंग बॅक्टेरिया. आणि हे जे जेंटल क्लिन्झर आहे तर ते डिझाईन केलेलं आहे आपल्या चेहऱ्यावरच्या इम्प्युरिटीज दूर करण्यासाठी, सोबतच आपले पिंपलसुद्धा क्लिअर करण्यासाठी. सोबत हे सोप फ्री आणि पॅराबिन फ्रीसुद्धा आहे. तुम्हाला जर हे प्रोडक्ट हवं असेल तर हे अवेलेबल आहे ऑन ॲमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट आणि सोबतच हिमालयाच्या ॲप आणि वेबसाईटवरती. प्रोडक्ट लिंक जे आहे तर ते डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथे क्लिक करून प्रोडक्ट ऑर्डर करू शकता आणि ग्रेट असा डिस्काउंट मिळू शकता. तर लगेचच आपली ऑर्डर बुक करा. तर माझा आवरतोय तोपर्यंत मनू आणि नाना पण बाहेरून आलेले. म्हटलं मनूसाठी दूध बनवते, कारण तिचं एक सकाळी टायमिंग असतं, इव्हिनिंगचं टायमिंग आणि रात्री झोपताना, असं मी तिला 3 वेळा दूध देते. ती काही वेळेला घेते, काही वेळेला नाही घेत. सो मी देण्याचं ट्राय करते, नाही घेतलं तर ठीक आहे, नाही तर मग फोर्स नाही करत असं. त्याच्यानंतर मग म्हटलं आम्हाला पण चहा बनवते. इकडे एका बाजूला चहा ठेवला. नानांनी दरवेळीप्रमाणे ना काही ना काही काही ना काही आणलेलंच असतं. सो आता मनू झाल्यापासून तर खूप काही गोष्टी त्यांच्यासोबत येताना येतात. आता इथे खवा तर तुम्हाला माहितीच आहे, नेहमी असतो. मग ते खव्याचा पेढा असेल किंवा मग जामून असेल. मला तेवढे जामून परफेक्ट जमत नाही, पण ह्यावेळी परत एकदा मी ट्राय करून बघणार आहे. या अगोदर मी एकदाच ट्राय केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बाकी सगळे फ्रूट्स, कारण मनूला फ्रूट्स खूप आवडतात, मग ते सगळेच फ्रूट्स असतील. मग त्याच्यामध्ये टरबूज किंवा द्राक्ष असतील किंवा बाकी केळी, चिकू, ह्या सगळ्या गोष्टी आवडतात. त्यानंतर लसूण हे पण तिकडे थोडंसं स्वस्त भेटतं म्हणून मग ते घेऊन आले. इकडे चहा पण उकळला आहे, तर म्हटलं अगोदर मस्त चहा घेऊयात आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागूयात. तर माझं हे सगळं आवरेपर्यंतच ना 6:15 6:30 झाले होते, कारण मनूला काही खाऊ घालणं काही करणं म्हणजे ना भरपूर वेळ जातो. आणि आता मला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे. मग नाना म्हणले आता तू स्वयंपाकाचं कर, मी तिला बघतो. आणि नाना असले ना मग काही टेन्शन नाही, मनू त्यांच्याकडे आरामात राहते. मग ती त्यांच्याकडे होती तोपर्यंत म्हटलं मी स्वयंपाक बनवते. आणि आज मला ना पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे आणि त्याच्यामध्ये बराच वेळ जातो. तर आता पटकन म्हटलं एक साईडला कुकर लावलं आणि दुसऱ्या बाजूला मी बाकीची तयारी करायला घेतली, कारण आज मी बेसिक तयारी काहीच केली नव्हती. नाही तर नेहमी काय होतं, अगोदर जर माहीत असेल की हा पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा तर बेसिक वाटण वगैरे मी करून ठेवते, जेणेकरून ना बाकी कामं पटापट होतात. पण आज असं झालं की बनवायचं की नाही बनवायचं, काय करावं काय कळत नव्हतं. पण मग नाना आले तर म्हटलं ठीक आहे आपण बनवूयात आता.
तर कधी कधी काय होतं ना, आपल्याला एखादं काम लवकर आवरायचं असतं आणि घाईघाईमध्ये ना अजून त्याला जेवढं लागायचं असतं त्याच्यापेक्षा जास्त वेळ जातो. आज माझं तसंच काहीसं झालं. मी डाळ शिजत ठेवली होती, पण त्यातली नेमकी ना थोडी थोडी डाळ मला कच्ची वाटत होती. म्हटलं ठीक आहे आता असू देत, कारण मला आता मी जर परत ठेवली ते डाळ शिजवायला तर अजून वेळ जाणार आणि जास्त काही कच्ची नव्हती, थोडीशीच होती. म्हणून म्हटलं ठीक आहे आता चटका द्यायच्या वेळेस जे काही आहे तर ते होऊन जाईल आणि वाटताना एवढं काही वाटणार नाही. मग गूळ बारीक करायला घेतला, कारण तुम्हाला माहीत असेल गुळाचं पुरण आमच्याकडे जास्त असतं आणि मला असं वाटतं की साखरेपेक्षा ना गुळाच्या पोळ्या बहुतेक सॉफ्ट होतात की काय, कारण मी करते तर पोळ्या एकदम छान होतात गुळाच्या, अजिबात असा कडक किंवा असं काही होत नाही. त्यामुळे मग मी गुळाच्याच बनवते शक्यतो. माझं हे सगळं चालू होतं आणि नाना तोपर्यंत परत मनूला बाहेर घेऊन गेले, जेणेकरून ना ती थोडंसं बाहेर रमेल आणि घरी काही त्रास देणार नाही. नाही तर तिचं अधूनमधून चाललेलं असतं की यायचं किचनमध्ये, काय करते काय नाही, मग हे ओढ ते ओढ, हे सगळ्या गोष्टी, आणि मग तिथे किचनमध्ये काहीतरी चटका बसायची लागायची ही पण भीती वाटते. म्हणून म्हटलं ठीक आहे तुम्ही जाऊन या, तोपर्यंत मी तयारी करते. सगळा पटापट स्वयंपाक बनवून घेतला. पहिले तर नैवेद्य बनवले आणि नंतर म्हटलं की आता होळीची तयारी करूयात. तर बाकी सगळी तयारी केली, नानांनी सगळ्या वस्तू आणल्या होत्या. बाकी मग घरीच पाल विंचू जे पिठाचं बनवलेलं असतं ते, त्याच्यामध्ये खोबरं, बाकी सगळ्या गोष्टी होळीमध्ये टाकून होळीचं दहन करायला घेतलं. आणि मनू हे फर्स्ट टाईम बघतीये खरं तर, तिने कधी बघितलेलं नाही आहे, त्यामुळे ती जेव्हा नाना वाजत होते कंटिन्यू तिचं त्याच्याकडेच लक्ष होतं. तर होळी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून आपण होळी सेलिब्रेट करतो. आम्हीसुद्धा आता होळीचं दहन करणार आहोत आणि आमच्यातली जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती सगळी त्या होळीमध्ये जाऊन आमच्याकडे छान पॉझिटिव्हिटी यावी अशी प्रार्थना करू.
जय बाप्पा खुशाल ठेव.
होळी झाल्याच्या नंतर ना दुसऱ्या दिवशी आम्ही चाललो होतो घराकडे. हे नव्हते म्हणून म्हटलं चला आपण रिक्षाने जाऊयात. मी, नाना आणि मनू चाललेलो, कारण किचनचं काम सोमवारीच कंप्लीट होणार होतं. तर म्हटलं आता ते झालं असेल म्हणून मग चला एक चक्कर मारून येऊयात. आणि नाना पण आले होते तर मग त्यांना पण बघायचं होतं. चला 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 चला. आज नाही आहे का कोणी?
हम्म?
आज नाही वाटतं कोणी.
हम्म. कोणच नाही. ते कशाला एवढं केलं त्या?
बेडला
हो.
चांगलं आहे, जड वाटते चांगलं. असं दिसायलंय बघा.
अजून भरपूर काम आहे. किचन लय छोटं आहे पण त्याच्यापेक्षा, पहिल्यापेक्षा.
पण एवढं पण नाही वाटणार काही आता.
हा.
फ्रीज इथं बसल्यावर भांडे कुठं राहणार आहेत बाहेर आपले, हा ना.
हम्म.
तिकडे कसं भांडे आणि हे खूप राहायचं ना, इथे फ्रीज बसलं की झालं, खूप पण छोटं नाही वाटत.
ती गॅलरी अजून आहे रिकामी.
ती रिकामीच ठेवली.
त्याच्यात ती बारकं कपाट बसेल ना ह्याच्यात ती.
तिथं फक्त ते हे करून घ्यायचंय, सिंक करून घ्यायचं एक. काय चाललंय मना? हे असं का वाटायला पण इथे स्पेस का राहिलंय?
कोणतं?
हे वरचं नाही, ते बसवतील ना तिथे वरती अजून ते हँडल्स.
काहीतरी बसणार आहे. म्हणून चाल.
तर सध्या हे असं काहीसं किचन झाले. आम्हाला वाटलं होतं की खूप आम्हाला लाईट कलर पाहिजे, पण तेवढा लाईट कलर नव्हता तो, म्हणजे बऱ्यापैकी डार्कच होणार होता. आणि मग काय होतं, डार्क कलर असेल तर किचन थोडेसे छोटे दिसतात आहेत त्याच्यापेक्षासुद्धा. आता बरेच जणांनी मागच्या वेळी मला म्हटलं की बिल्डर फसवतात आणि खूप छोटं किचन देतात वगैरे, असं काही नाही. आम्ही जेव्हा बघितलं तेव्हा आम्हाला साईज वगैरे सगळं माहीत होतं की एवढी एवढी आहे आपल्या किचनची. आणि आता जे पण काही नवीन बांधकाम होत आहेत तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी छोटेच किचन असतात, कारण आता बरेच जण सगळे ट्रॉलीज वगैरे बनवून घेतात आणि एरियाज खूप छोटे असतात फ्लॅटचे, त्याच्यामुळे किचन बऱ्यापैकी छोटेच येतात. आता पहिल्यासारखे म्हणजे आत्ता मी जिथे राहते तिथल्यासारखं तर किचन नाहीच आहे बहुतेक कुठे, मी नाही बघितलं आतापर्यंत नवीन फ्लॅटमध्ये तरी. त्यामुळे ह्याची साईज एकदम ओके आहे, खूप लहान पण नाही आणि खूप असं मोठं पण नाही आहे. सो ठीक आहे. आता इथे कबर्ड पण झालेलं होतं, हँडल वगैरे लावायचे बाकी आहेत. जसं मी मागे तुम्हाला सांगितलं होतं की ह्या दोन गोष्टी आणि TV unit आम्हाला मॉड्युलरमध्ये करायचे आणि बाकी आम्ही दुसऱ्या इंटेरियरवाल्याकडून करून घेणार आहोत. सो हे सगळं आमचं झालेलं होतं इथपर्यंत. ड्रेसिंग, त्यानंतर कबर्ड जे आहे तर ते, आणि त्याच्यानंतर किचन. घराकडून आलोय ना आम्ही, कोणत्या मुहूर्तावर आलो होतो माहीत नाही. अरे बापरे, आम्हाला भूक लागली. एकतर एक तास झाला आम्हाला रिक्षा पण नाही मिळते, कॅन्सल होतोय. हा काय काय होते बाबा, आणि म्हणून इकडे तिकडे पळणं चाललेलं आहे. होय. तर आम्ही घरी आलोय आणि आज मी एवढी वैतागली आहे, म्हणजे मला अक्षरशः जाताना पण एक तास रिक्षामुळे थांबावं लागलं आणि येताना पण एक तास असं झालं, कारण माझ्या फोनच्या नेटवर्कचा प्रॉब्लेम येत होता की उबेरचा ओलाचा ते प्रॉब्लेम येत होता, मला हेच नाही कळलं. त्याच्यामुळे मी त्यांना बुक करायला सांगत होते ऑटो आणि ते तिकडून करत होते तर ते लोकेशनचा प्रॉब्लेम येत होता. असं काहीतरी सगळा घोळ चाललेला आज आणि त्याच्यामध्ये आमचा एवढा वेळ गेला, म्हणजे जाताना एक तास आणि येताना एक तास. आता मनूला थोडंसं भरवलं, तिने सकाळपासून आज काहीच नाही खाल्लं आणि तिला झोपवत होते. मी भाजी बनवली आहे, झालेत 9:30 आणि मनूचंही असं चाललंय आता झोपायचं. तर तिला अजिबात आता झोपायचं नाही आहे. आणि तिथे मी स्वयंपाक बनवते तर माझ्या पायाला धरून बसली. आता नानाकडे पण नाही देऊ शकत, कारण दिवसभर नानांनी तिला बघितलंय, काल आल्यापासून ती नानांकडेच आहे. आणि असं झालं की आता त्यांना पण थोडंसं आरामाची गरज आहे, कारण त्यांना पण हिला मग अशी घेऊन हे ते थोडंसं कमरेचा ह्याचा त्रास होतोय, म्हणून म्हणलं त्यांना आता नको हे करायला, म्हणून मग मी तिला झोपवण्याचा प्रयत्न करत होते. तर तिचं हे असं चाललंय, तिला झोपायचंही नाही आहे. सो आजच्या ह्याच्यावरून एक मी डिसिजन घेतला आहे. ॲक्च्युली हे खूप दिवसांपासून माझ्या डोक्यात आहे आणि अभिजित तर मला खूप दिवसांपासून म्हणण्यापेक्षा खूप महिन्यांपासून हे कर असं बोलताय, पण मी आज तुमच्यासोबत हे शेअर करते, कारण मी विचार केला होता की ठीक आहे माझ्याच्याने होतंय तर मी करून घेईल, करून घेईल, पण देखो, पण आज मी ठरवलं की मी लॉंग व्हिडिओ नाही बनवणार, मी फक्त शॉर्ट्स बनवत जाईल. बनवला तरी पण आठवड्यातून एक लॉंग व्हिडिओ शेअर करेल, इन केस आम्ही कुठे बाहेर गेलो, कुठे काही स्पेशल असेल तर. असं जे मी रुटीनचे लॉंग व्हिडिओ बनवायचे ना ते मी नाही बनवणार, कारण त्याने काय होते माझ्या हेल्थवरती तर प्रॉब्लेम, म्हणजे माझ्या हेल्थवरती तर सगळं येतच आहे. 2 मिनिट. तर त्यानंतर काय होतंय, माझ्या हेल्थवर तर येतच आहे हे सगळ्या गोष्टी, पण मनूवर पण त्याचा परिणाम होतोय. म्हणजे तिला सारखा फोन पाहिजे, फोनचा आम्ही तसं कमी केले तरी पण माझ्या हातामध्ये तिला फोन दिसला एडिटिंगला वगैरे, त्याच्यासोबत ब्रँडचं खूप सारं काम असतं जे की मला म्हणजे दिवसभरात फोन मला तो घ्यावाच लागतो, कारण व्हिडिओ एडिटिंगसाठी जरी मी संध्याकाळी घेतला ना 12, 1, 2 वाजता मी अक्षरशः एडिटिंग करते आणि त्याने मला डोळ्यांना पण त्रास होतोय, चष्मा पण आहे, बाकी सगळाच प्रॉब्लेम होत चाललाय. हेल्थवरती खूप जास्त येते असं वाटते, कारण मी खूप दिवसांपासून विचार करत होते की नाही आता आपण बंद करूयात, बंद करूयात फुल व्हिडिओ, आपण फक्त शॉर्ट्स बनवत जाऊयात, जेणेकरून मला चांगलं चांगलं कॉन्टेंट तुमच्यासमोर घेऊन येता येईल आणि शिवाय जास्त पण माझी पण जास्त दगदग होणार नाही असं करूयात. पण असं होतं की एखाद्या क्रिएटरचा मी जर लॉंग व्हिडिओ बघितला तर ते एकदम सिम्पल जरी असेल तर त्याने किती छान बनवलं आहे, मग असं वाटायचं की यार आपण पण तर करू शकतो ना. पण प्रत्येकाची लाईफ वेगळी आहे, प्रत्येकाला जे काही प्रॉब्लेम फेस करावे लागतात ना ते वेगवेगळे असतात. सो माझा हेल्थ इश्यू तर आहेच की समजा मला डोळ्यांचा त्रास होतोय किंवा माझी तब्येत खूप कमी झाली आहे, शिवाय आता मनूचं पण आहे, तिच्याकडे पण लक्ष द्यायचंच आहे आणि मला कामाला प्रॉपर एखादी चांगली बाई नाही मिळत, तो एक सगळ्यात मोठा इश्यू झाला आहे माझ्यासाठी. कारण ज्या मिळत आहेत ते त्यांच्या टायमिंगनुसार येतात आणि मी हे सहन नाही करू शकत की त्या त्यांच्या टायमिंगनुसार येणार. मला काय वाटतं माझं काम अडतंय, मी पे करते, सो मला माझ्या टायमिंगनुसार बाई भेटली पाहिजे. सो मला हा प्रॉब्लेम होतोय, त्याच्यामुळे मग माझ्याकडे आत्ता बाई नाही आहे. सो सगळं एकटीने करायचं, त्याच्यामध्ये व्हिडिओचं एडिटिंग, शूट, त्याच्यानंतर मनूला बघणं, घरातलं काम आणि ब्रँडचं. ब्रँडचं तर असं असतं की ज्या वेळेला पाहिजे त्यांना तेव्हा व्हिडिओज द्यावेच लागतात आणि त्यांची काही चूक नाही, त्यांनी आम्हाला भरपूर वेळ दिलेला असतो. पण माझं असं होतं, सपोज सॅटर्डेला त्यांनी सांगितलं मला व्हिडिओ लाईव्ह करायला, तर त्या दिवशी मी त्यांना व्हिडिओ देते. सो अप्रुव्हलला ह्याला ही बरीच मोठी प्रोसिजर असते, त्यानंतर काही चेंजेस असतील तर ते असतात.
सो भरपूर सगळ्या गोष्टी असतात ज्या तुम्हाला बिहाइंड the vlog नाही दिसत, पण मला ते प्रॉब्लेम्स थोडेसे फेस करावे लागतात. त्याच्यामुळे मग मला असं वाटतं की प्रमोशनल पार्ट पण असेल तर मी खूप ट्राय करणार आता की मी लॉंग व्हिडिओमध्ये नाही घेऊन येणार, कारण व्हिडिओज खूप कमी बनतील, त्याच्यामध्ये पण प्रमोशन असेल तर मग तुम्हाला पण बरं नाही वाटणार. पण काही ब्रँड्स असे आहेत की ऑलरेडी माझं त्यांच्यासोबत ठरलेलं आहे की हां, ह्या ह्या प्रमोशन ह्याचे लॉंग व्हिडिओमध्ये करायचे आहेत. सो मी ट्राय करेल की आठवड्यातून एखादा व्लॉग घेऊन येईल, म्हणजे रुटीनचा तर नाहीच शक्यतो, महिन्यातून 2 महिन्यातून एखादा तुम्हाला वाटलंच की रुटीनचा व्हिडिओ पाहिजे तर ठीक आहे, नाहीतर मग शक्यतो आम्ही कुठं बाहेर गेलो, काहीतरी स्पेशल असेल, काही असेल, अशा टाईपमध्येच आपण व्लॉग्स बनवत जाऊयात, तर ते तुमच्यासाठी पण हेल्पफुल ठरेल. आणि बाकी शॉर्ट्स पण मला थोडेसे वेगवेगळे आणता येतील. सो तुम्ही कमेंट्स करून सांगा की तुम्हाला कसे शॉर्ट्स बघायला आवडतील किंवा काय गोष्टी आवडतील, कारण सध्या मी मागे जसं म्हटलं की थोडंसं मला हेल्थवरती फोकस करायचं आहे, थोडंसं वेट गेन करायचं आहे. तुम्ही ते सांगितलं होतं की कसं वेट गेन करणार आहेस काय, ते सुद्धा आमच्यासोबत शेअर कर. सो मी जर ते स्टार्ट केलं, मला आत्ता स्टार्टच करणं होत नाही मी सांगते तुम्हाला, कारण माझा प्रॉब्लेम असा होतो, मी सगळ्या गोष्टी बघितल्या, त्यामध्ये मला दिवसभरातून 6 ते 7 वेळा खायचं आहे. 6 ते 7 वेळा माझं खाणं, 2-4 वेळेला मनूचं खाणं, त्यानंतर एक वेळेला जेवण बनवलं तर किती सगळे भांडे पडतात. सो एवढ्या वेळेला खायचं सगळ्या गोष्टी, ते भांडे किती पडणार, ते आवरायचं किती. सो मी व्लॉग बनवून मी तो विचारच नाही करू शकत एवढा. सो मला असं होतं की व्लॉगमुळे मी बाकी गोष्टींकडे दुर्लक्ष नाही करू शकत. 4 पैसे मी कमी कमवेल, पण मी आणि माझी फॅमिली खुश राहणं, सगळ्यांची हेल्थ चांगली राहणं हे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. पैसा आज नाही उद्या मी कसा ना कसा कमवतेच आहे, असं आहे. सो म्हणजे पैशाची तर एक गोष्ट होतीच की लॉंग व्हिडिओमधून पैसा जास्त मिळतो, शॉर्ट्समधून नाहीच मिळत, खूपच कमी मिळतो असं. पण दुसरी गोष्ट हे होती की मला चांगलं वाटायचं व्लॉग बनवून की गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या, तुमच्या छान छान कॉमेंट्स आल्या, त्यानंतर तुम्हाला पण माझे व्लॉग्समुळे खूप जास्त पॉझिटिव्हिटी भेटायची, जे तुम्ही तुमच्या कमेंट्स थ्रू मला कळवायचे. सो ते पण छान होतं. आणि तुम्ही जेव्हा म्हणायचे ना की फुल व्लॉग कधी येणार कधी येणार, सो मी ह्यांना म्हणायचे की नाही, फुल व्लॉगची वाट बघताय ते लोकं, त्याच्यामुळे मला फुल व्लॉग तर बनवायलाच पाहिजे. नाही तर ह्यांचं मला खूप दिवसांपासून होतं की नाही, तू फुल व्लॉगच्या मागे नको लागू, तू शॉर्ट्सकडे फोकस कर, जेणेकरून तुझी ग्रोथ पण होईल आणि शिवाय तुला थोडंसं कमी ताण येईल, असं काहीतरी बघ. पण ठीक आहे, आता फायनल मी हा डिसिजन घेतला आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे ते मला नक्की कळू शकता. मी ट्राय करेल की आठवड्यातून एक तरी व्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचं, जे की आत्ता मी कधी 3 करते, कधी 4 करते, कधी 2 होतात. असं पण माझ्या डोक्यामध्ये कंटिन्यू असतं की फुल व्लॉग बनवायचे हे अशा टाईपमध्ये. सो ते एक नाही राहणार, मी थोडंसं रिलॅक्स होईल आणि थोडंसं स्वतःकडे. आणि बघा हे असे जे कारनामे होतात ना, बघितलं का बेटा का, हा का असं करते? आणि हे जर घरी नसतील ना मग तर मला एक भयानक अवघड आहे पोरीला सांभाळणे एकटीने, भयानक खरंच. <laughs> सो नाना आलेत म्हणून तरी ठीक आहे, नाही तर ही असंही माझा आत्तापासूनच मार खातीये. हा बघितलं किती हात काळे करून घेतलेत, काय केले. थोडं जरी दुर्लक्ष झालं की हे असे. लायनर तर खराब केलंच, पण हात पण सगळे काळे केले आणि आता ड्रेस पण खराब होणार. ओके चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. बाकी इन्फॉर्मेशन आता काय जे असेल किंवा ब्लॉगबद्दल काय जे असेल तर ते तुम्ही मला कमेंट्स थ्रू करू शकता. खाऊ नाही बेटा. चलो गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.